कोकण म्हटलं की मनात लगेच नारळाच्या बागा, आंब्याची झाडं, हिरवागार निसर्ग आणि खाऱ्या वाऱ्याची ऊब अशी चित्र उभी राहतात. पण त्या प्रवासानं मला या भूमीचा एक वेगळा, अनोळखी आणि भीषण चेहरा दाखवला. मी पत्रकार आहे. रहस्य, गूढ परंपरा आणि लोककथांवर लिहायचं हे माझं वेडच झालं आहे. त्या दिवशी शाळेतल्या एका जुन्या मित्राबरोबर बोलताना एक नवीन गोष्ट कळली. मित्राचं म्हणणं होतं की त्याच्या गावाशेजारच्या एका भागात bhutanchi palakhi दिसते. पहिल्यांदा ऐकून हसू आलं, अशी कोणती पालखी असेल का? पण जसजसा मी शोध घेऊ लागलो तसं या गोष्टीभोवतीचं धुकं अधिक दाट होत गेलं. नकाशावर गावाचा ठावठिकाणा नाही, इंटरनेटवर एकही नोंद नाही, काहीच समजेना. शेवटी ठरवलं की स्वतःच तिथं जाऊन पाहायचं. प्रवास सोपा नव्हता. बस फक्त त्या तालुक्यापर्यंत जायची. तिथून रिक्षा करून जवळच्या एका गावात आणि त्यानंतर डोंगरात शिरणारा बारीक पायवाटेचा रस्ता धरावा लागतो. डोंगरातील हवा जड आर्द्रतेनं भरलेली होती. झाडं इतकी उंच की सूर्यकिरण खाली पोहोचतच नव्हते. त्यामुळे दिवसा ही वाट अंधारलेली वाटत होती. झाडांच्या बुंध्यांवर शेवाळं चढलेलं, पायवाटेवर कुजलेल्या पानांचा थर, पावलांखाली पानं आली की वेगळाच आवाज व्हायचा. त्यात पक्ष्यांचे अजब आवाज, कुठून तरी येणारी पिंगळ्यांची आरोळी आणि दूरवरून ऐकू येणारा झऱ्याचा आवाज. सगळं एकदम अपरिचित आणि अस्वस्थ करणारं. कधी कधी वाटायचं माझ्या मागं कुणीतरी चालतंय, पण मागे वळून पाहिलं की फक्त रिकामी पायवाट. संध्याकाळ होत आली तेव्हा गावाच्या टोकाला पोहोचलो. गाव खूप लहान, मोजकी 20 ते 25 घरं. लाल मातीच्या ओसरी, कौलारू छप्पर, दाराशी नारळाची झाडं, मध्येच एक मोडकळीस आलेलं देऊळ आणि बाजूला एका पडक्या वाड्याचे भग्नावशेष. गावात शिरता क्षणी लोकांची नजर माझ्यावर खेळली. कोणी उंबरठ्यावर बसून तंबाखू चघळत होतं, कोणी पोत्यातील नारळ मोजत होतं. पण त्यांच्या डोळ्यांत एक विचित्र संशय होता, जणू मी एखादं संकट घेऊन आलोय गावात. मला पाहताच कोणी उगाच घरात शिरलं तर कोणी वाट बदलली. एका व्यक्तीशी नजरानजर झाली तर त्याने लगेच मान खाली घातली.
मी एका दोघांशी संवाद साधायचा प्रयत्न केला, पण सगळे टाळाटाळ करत आहेत हे कळायला मला वेळ लागला नाही. एक म्हातारा माझ्याकडे बघून हलकासा हसला. तो काही बोलला नाही, पण त्याच्या डोळ्यांत पाहून वाटलं की त्याला म्हणायचं आहे, इथे थांबू नकोस. आणि हे मला अगदी प्रकर्षाने जाणवलं. बऱ्याच प्रयत्नानंतर एक व्यक्ती माझ्याशी नीट बोलला. राया नाव होतं त्याचं. त्याला विचारून तिथेच राहण्याची सोय करून घेतली. त्यानेही माझी जास्त चौकशी न करता मला मदत केली. जे घर राहायला मिळालेलं त्याचं छप्पर गळक्या कौलांचं होतं. आकाश दिसत होतं. वाऱ्यात खाऱ्या गंधाची उग्रता होती, जी समुद्राजवळ असल्याचं सांगत होती. मी पांघरून घेऊन पडून राहिलो. डोक्यात सतत एकच विचार, या गावात आलोय खरे, पण ती पालखी अनुभवायला मिळेल की हा सगळा खटाटोप वाया जाईल. याच विचारात झोप कधी लागली तेही कळलं नाही. रात्री फारसा गाढ झोपलोच नाही. सकाळी तुटलेल्या कौलांतून येणारा सूर्यप्रकाश थेट चेहऱ्यावर पडल्यामुळे मला जाग आली. आज जरा गावात फिरून त्या पालखीबद्दल माहिती गोळा करावी असा बेत होता. आंघोळ वगैरे उरकून मी बाहेर पडलो. जवळच एका टपरीवर चहा घेतला, थोडा नाश्ताही उरकला. गाव नेहमीसारखं शांत दिसत होतं. लहान मुलं खेळताना, स्त्रिया पाण्यासाठी विहिरीकडे जाताना, शेतातली माणसं काम करत असताना. पण जरा जवळ गेलं की त्यांच्या नजरा माझ्याकडे वळायच्या आणि पुन्हा पटकन दुसरीकडे. कोणीही स्वतःहून बोलायला, संवाद साधायला तयार नव्हतं. मी चौकात उभा राहून गावाचं निरीक्षण करत होतो. एक म्हातारा झाडाखाली बसून विडी ओढत होता. मी जवळ गेलो आणि त्यांना विचारलं, काका, इथे या गावात काही खास सण उत्सव चालू आहे का? तो फक्त माझ्याकडे पाहून हसला. काहीतरी बोलायचं होतं त्याला, पण तो काहीच बोलला नाही. मग मी गावाभोवतीच्या पायवाटा पाहत एका जुन्या वाड्याजवळ आलो. भग्न झालेल्या खिडक्यांमधून अंधार आतमधून बाहेर बघत होता. तितक्यात अचानक कोणीतरी खिडकी सरकवली असं भासलं. मी एकदम थबकलो. क्षणभर काही दिसलं नाही. पुन्हा तोच काळोख. थोडं पुढे गेल्यावर एका लहानशा देवळासमोर आलो. तुटक्या मूर्त्या, मोडक्या घंटा आणि तुळशी वृंदावनाभोवती राखेचं वर्तुळ. देवळाचं शिखर भग्न झालेलं, तर हवेत मंद धुपासारखा वास तरंगत होता. पण आजूबाजूला कोणीच दिसत नव्हतं. मला थोडं आश्चर्य वाटलं, कारण मंदिर अशा अवस्थेत होतं. मी फोटो काढायचा प्रयत्न केला, पण कॅमेऱ्याच्या स्क्रीनवर फक्त धुसर पांढुरकी पट्टी दिसत होती. दोन तीनदा प्रयत्न करूनही काही जमेना. शेवटी वैतागून कॅमेरा ठेवला आणि तिथून निघालो.
गावात ज्या घरात वास्तव्यास होतो तिथल्या दारावर एका कागदाचा तुकडा अडकवलेला दिसला. तो उचलून मी पाहिलं तर त्यावर लिहिलं होतं, 2 दिवस थांबावं लागेल, अमावस्येला दिसेल तुम्हाला. माझ्या अंगावर काटा आला. मी आजूबाजूला पाहिलं पण कोणीच दिसलं नाही. कोणीतरी तो कागद ठेवून गेलं होतं आणि त्या व्यक्तीने जणू माझ्या मनातलं ओळखलं होतं की मी इथे का आलोय, कारण अजूनपर्यंत मी कोणाशीच नीट संवाद साधू शकलो नव्हतो. ज्या व्यक्तीने म्हणजे रायाने माझी राहायची सोय केली होती त्यालाच विचारायचं ठरवलं, पण तो नेमका गावात नव्हता. त्याला शोधायचा प्रयत्न केला पण तो मात्र दिसला नाही. मग त्या कागदावर लिहिल्याप्रमाणे 2 दिवस वाट बघायचं ठरवलं. तिथे गावात करण्यासारखं काही नव्हतं म्हणून माझे लिखाणकाम करत बसायचो. अमावस्येची रात्र जवळ येत होती. त्या रात्री खूप अस्वस्थ वाटत होतं. सतत घसा कोरडा पडत होता आणि मग अचानक दूर कुठेतरी शंख फुंकल्याचा आवाज माझ्या कानावर पडला आणि त्याचसोबत ढोल ताशांचा. आधी वाटले की मला भास होतोय, पण नंतर हळूहळू तो आवाज स्पष्ट होऊ लागला. पूर्ण गाव काळोखात बुडालं होतं. मी घराबाहेर आलो तर दारात राख पसरलेली दिसली. थोडं का होईना मी घाबरलो, कारण जेव्हा मी घरात आलो होतो तेव्हा दारात काहीच नव्हतं. मग ही राख. पण मी हिंमत करून घरात गेलो. माझा कॅमेरा आणि बॅग घेतली आणि घराबाहेर पडलो. जसा बाहेर आलो तसे त्या राखेवर पावलांचे ठसे होते जे बाहेरच्या बाजूला जात होते. मी त्या पावलांच्या ठस्यांचा माग काढू लागलो. चंद्रप्रकाश नसला तरी रात्र चांदण्यांनी उजळली होती, पण गावातलं शांत वातावरण अधिक भयानक वाटत होतं. कुत्रेही भुंकत नव्हते, झाडांची पानंही हलत नव्हती, फक्त तो सतत वाढणारा शंखनाद. गावाच्या टोकाकडून एक पायवाट देवळाकडे जात होती. तोच रस्ता जुन्या वाड्याजवळून वळत होता. माझी पावलं तिकडे वळली. रस्त्याच्या दुतर्फा नारळाची झाडं उंच उभी होती. त्यांच्या सावल्या चांदण्यांच्या प्रकाशात वाकड्या तिकड्या आकृत्यांसारख्या वाटत होत्या. अधूनमधून एखादीच वाऱ्याची झुळूक यायची आणि त्या झुळकीनं पानं सळसळली की जणू कोणीतरी कुजबुजतंय असं वाटे. जसा मी पुढे सरकलो तसा आवाज मोठा होत गेला. ढोल ताशांचा गडगडाटी आवाज, शंखांचा तीव्र नाद, सगळं अंगावर कोसळल्यासारखं वाटत होतं. हवा जड झाली होती.
श्वास घ्यायलाही त्रास होत होता. अचानक रस्त्याच्या वळणावर समोरचं दृश्य माझ्या डोळ्यांसमोर आलं. मशालीच्या उजेडात एक मिरवणूक पुढे चालली होती. मधोमध एक पालखी दिसत होती. पहिल्या क्षणी ते एखाद्या खऱ्या यात्रेसारखं वाटलं, पण नीट पाहताच माझं रक्त गोठलं. पालखी उचलणारे देह, त्यांच्या चेहऱ्यावर काहीच नव्हतं. डोळे नाहीत, नाक नाही, तोंडही नाही. फक्त काळसर गुळगुळीत पोकळ जागा. जणू जिवंत माणसं नव्हेत तर मातीचे पुतळे चालत आहेत. मशालीचा उजेड त्यांच्या देहावर पडत होता, पण त्यांच्या सावल्या मात्र जमिनीवर उमटत नव्हत्या. मी पाय रोवून उभा राहिलो. कॅमेरा चालू केला, पण स्क्रीनवर काहीच दिसत नव्हतं. एकही दृश्य टिपलं जात नव्हतं. मी हा भयान प्रसंग डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी पुन्हा समोर पाहिलं. त्यांची चाल एकदम समांतर, लयबद्ध, कुणाचंच पाऊल चुकत नव्हतं. हवा राखेच्या वासाने भरली होती. अंगावर शहारे येत होते. अचानक त्यांच्यातून एक उंच सावली वेगळी झाली आणि माझ्याकडे वळली. तिच्या डोळ्यांत काळोख भरलेला होता. माझ्या छातीत धडधड वाढली, पण ती सावली काहीच बोलली नाही. फक्त हाताने पुढच्या पायवाटेकडे इशारा केला, जिथून यात्रा पुढे जात होती. क्षणभर माझं मन हरपेल असं वाटलं, माझी शुद्ध जाईल असं वाटलं, पण मनात कुठेतरी जाणवलं की हे जे मी पाहतोय ते या गावाचं खरं रहस्य आहे. मी थरथरत उभा होतो आणि ती पालखी माझ्या डोळ्यांसमोरून निघून गेली. मशाली हळूहळू अंधारात विरल्या. ढोल शंखनाद ऐकू यायचे बंद झाले. पुन्हा काळोख, पुन्हा शांतता. जणू काही घडलंच नव्हतं. ते गाव पुन्हा गडद अंधारात विरून गेलं. मी तिथंच कोसळून खाली बसलो. जे पाहिलं ते स्वप्न होतं की अजून काही, हे मला आजही उलगडलेलं नाही.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका.
आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.